Baramati नगरपरिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडून बळवंत बेलदार यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. बळवंत बेलदार आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, तुम्हाला शरदचंद्रजी पवार गटाकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली आहे?
नक्कीच ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती तेवढ्या क्षमतेने आणि तेवढ्या जबाबदारीने मी पार पाडेल.
एकूणच तुमच्या समोर मोठं आव्हान आहे, Baramati ची निवडणूक ही चौरंगी होत आहे. कशी रणनीती तुम्ही आखणार आहात?
शहराचा सर्वांगीण विकास, प्रत्येक प्रभागाचा, प्रत्येक वॉर्डचे वेगळे वेगळे प्रॉब्लेम आहेत, त्या त्या प्रॉब्लेमवर लक्ष देऊन ते ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
Baramati मध्ये विकास झाला आहे मोठ्या प्रमाणामध्ये, Baramati मध्ये निधी देखील येत आहे, मात्र ठराविकच भागाचा विकास होतोय असा आरोप सर्वसामान्य जनतेकडून होत आहे, यावर काय सांगाल?
नक्कीच Baramati त खूप मोठ्या प्रमाणात निधी येत आहे, पण त्या निधीचा योग्य वापर झाला तरच तो सर्वसामान्यांसाठी आणि नागरिकांसाठी फायदेशीर होणार आहे. सध्या आपण बघतोय भिगवण रोडवर किती मोठ्या प्रमाणात खर्च होत आहे फक्त सुशोभीकरणासाठी. तेच बघितलं तर आमराईसारख्या ठिकाणी वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत, अजून पेंडिंग आहेत. तिथले स्वच्छतेचे प्रॉब्लेम असतील, आरोग्याचे प्रॉब्लेम असतील, त्याच्यावर सपशेल दुर्लक्ष केलं जात आहे.
एकूणच या ठिकाणी तुम्ही म्हणला की Baramati मध्ये अजून जास्त प्रॉब्लेम आहे. तुम्ही आता प्रचाराच्या माध्यमातून Baramati फिरताय, काय असं तुम्हाला जाणवतं की या ठिकाणी एवढा निधी येऊन देखील हे त्या ठिकाणचे नागरिक ह्याच्यापासून वंचित राहिलेले आहेत?
त्या निधीचं योग्य पद्धतीने नियोजन न केल्यामुळं Baramati मध्ये सगळे प्रॉब्लेम चालू आहेत. सध्या आपण बघतोय रस्त्याचं काम एकाच रस्त्यावर दोन दोन वेळेस डांबर टाकले जात आहे. जर तुम्ही गावठाणासारख्या ठिकाणी गेला तर तिथले घरं खाली गेलेत आणि रस्ते वर आले. ते नियोजन न करता रस्ते केल्यामुळं, त्याच्यावरती डायरेक्ट डांबर टाकल्यामुळं सध्या पावसाचं पाणी डायरेक्ट घरात जात आहे. नियोजन नसले आणि पैसे असले की अशा पद्धतीचा विकास होतो. नियोजन असणे खूप मोठी गरज आहे.
प्रचाराचा शुभारंभ कधी होणार आहे आणि तुमच्या प्रचाराला प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेसचे कोण कोण नेते येणार आहेत?
लवकरच प्रचाराचा शुभारंभ होणार आहे आणि प्रचारासाठी आपले Baramati चे लाडक्या खासदार सुप्रियाताई सुळे, आपले लाडके युवा नेते युगेंद्रदादा पवार हे उपस्थित राहतील.
तुम्ही आता सांगितलं की आमचा प्रचाराचा शुभारंभ देखील होणार आहे, मात्र या प्रचाराचे प्रमुख मुद्दे काय असणार आहेत?
शहराचा सर्वांगीण विकास, शहरात आपल्या निधी येतोय पण तो योग्य पद्धतीने नियोजन न केल्यामुळं आणि ठराविक रस्त्यांवर तेच कॉन्ट्रॅक्ट परत काढून त्याच्यावरच खर्च झाल्यामुळं आणि सर्वसामान्यापर्यंत शहरातला प्रत्येक विकास किंवा प्रत्येक गोष्ट पोचत नसल्याचा आपण
समोर तुम्हाला मोठं आव्हान आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई होऊ शकते का? काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच ही लढाई फक्त धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि जनशक्ती ही खूप मोठी ताकद आहे. ती ताकद साहेबांच्या पाठीमागे आहे आणि नक्कीच जनशक्ती खूप मोठा विजय मिळवून देईल.
एक शेवटचा प्रश्न, तुमच्या विजयाचं गणित काय असणार आहे?
आपण लोकसभेला बघितलं, विधानसभेला बघितलं, जास्तीत जास्त लोकांनी Baramati शहरातून साहेबांच्या, युगेंद्रदादांच्या आणि सुप्रियाताईंच्या पाठीमागं उभं राहिलेले आहेत आणि त्याचीच पुन्हा एकदा प्रचिती आपल्याला नगरपालिकेच्या माध्यमातून येईल.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. हे होते शरदचंद्रजी पवार गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार Balwant Beldar. Mangesh Kachare, Saam TV news, Baramati.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.